करते म्हणे बेसन मार्केट बेसन मार्केट करते म्हणे.
मी चालले मोकली सहाच्या गाडी. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पेटव वाटव चालली का?
आणि का मग दोघं माझे जेवण येईल ना.
कोण
पाहुणा म्हातारी
पाहुणा चिखली येऊन घरी आला आता नेमकंच
आणि म्हातारी कोणी लग्नाला गेली.
रोड्याला.
मग दोघं बापल्या काय ना तिथं
ती काय जाते ती जेवायला.
तिथं जायचं जेवायला.
त्याचं काय आहे?
स्टँड आहे ना ते मोबाईलचा.
छान.
हम्म
आम्हाला
तुम्हाला पण आणायचा कशाला?
आणायचे.
दीपक दादा हाय. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. बोला.
श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ, जय गुरुदेव.
याची नाही.
कुठून आहात आपण आणि चॅनल असेल तर कमेंट करून सांगा. आम्ही बुलडाणा कर दादा. नमस्कार नमस्कार विद्याताई. विद्याताई आज फायनली फोनपेला पेमेंट जमा झालंय. आता मी अजून व्हिडिओ वगैरे नाही बनवला, मी इकडं आईकडे आली होती तर अजून व्हिडिओ वगैरे नाही बनवला, कारण आत्ता दुपारी हो जेवण झालंय. जय महाराष्ट्र ताई, जय महाराष्ट्र. तुकाराम दादा हाय. खूप प्रॉब्लेम झाला होता ताई त्याचा, कारण पेमेंटचा मेसेज भरपूर दिवस, एक महिना झाला येऊन गेला, पण काहीतरी आय डीचा प्रॉब्लेम होता. तर आज आलेत फोनपेला पैसे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. झोपात चाली बाई, आज सकाळपासून झोपात आली. <laughs> कुठं वारत गेलत्या का?
नाही नाही सगळी
आज निवांत कपडे नाही शिवत. आईकडे आलोय ना, सकाळची झोपेले, आरामच चालली. रात्री आलो होतो रस खायला, सकाळच्याला जावं लागणार आहे परत.
हे पुटणे काय पुटणे हे
हम्म लाईक आलं, धन्यवाद.
मला आणि तिथं
किती डॉलर जमा झाले विद्याताई तुमचे? दहा डॉलर झाले की मग तुम्हाला गुगल पिनचा अप्लाय करावं लागेल. ॲडसन ॲडसन अकाउंट खोललं का तुम्ही?
काय? आता कोण येणार आहे?
आता कोण नाही येणार.
कोण मग?
मी उद्या जाणार आहे.
हं?
उद्या जाणार आहे मी उद्या. हम्म हम्म हम्म.
उद्या
आई आई मी उद्या जाणार आहे असं हसू येऊ राहिलं.
हा त्याला जावं वाटत नाही ना.
काय उद्या
आज जाऊ का उद्या जाऊ?
तू स्वतःच्या घरी गेली तर त्याला वाटतं कशाला गेली, काहून गेली, मग इथंच कोणी बसत.
उद्या का?
पण म्हणतो जाय तिचा हात धरून तिला घेऊन ये.
कोण
चार्जर नव्हतं ना आपल्या घरी, त्याचं चार्जर आणलं चार्जिंग करायला मी.
तिचा हात धरून तिला घेऊन ये म्हणता तू नाही तर जात.
जाऊ दे आता, रातभर राहिली तर त्याच्या मनाजोगं झालं.
हो, माहेरी गेले हे. आई इकडं गवत काढून राहील बाई, दिसते का तिकडे गवत काढून राहील साईडला. बघा आईनं कांद्याचे किती खास म्हणजे असे पूर्ण असे बांधून किती भारी बनवलंय.
पाहुणा बी जातात कीर्तनाला मग.
नाही नाही, ही तर संगीता ताई दिसती वाटते.
हा, मग कीर्तन आनंद असतो पुन्हा.
संगीता नाही, सुनीता ताई. सुद्धा की बाबा आम्हाला त्याच्यामुळं कंपाळायला काही नाहीये. बघा विद्याताई, आईनं किती भारी पूर्ण कांदे असे बांधून घेऊन असे वर साईडला टांगून दिले. संगीता ताई आज दुकान बंद. हो दुकान बंद आहे आज, गावाला येईल आम्ही. आज मशीन काम बंद.
उद्या जाया.
हो उद्या जाते.
आता पाऊस येईन.
हो आता पाऊस येईन.
मग तुझं.
बोला किरण दादा, श्री स्वामी समर्थ. झालाय का सर्वांचा चहा पाणी? खूप छान आहे घर. हो ताई, मी दाखवते तुम्हाला घर आईचं छान आहे. हे तिथून आहे ना ते पूर्ण त्यांचं हे हे खाली थोडं गवत झालंय, गवत काढून राहिली मी. ताई ते जाफराबाद जिल्ह्यात आहे त्यांचं गाव गोंदनखेडा. बघा किती मस्त पैकी कांदे बांधलेत वरती. आपलं घर नाहीये असं फक्त हे व्हिडिओ करायचं बरोबर. तर इकडे एक किचन रूम वगैरे आणि इकडं हे वरती जाण्याचा रस्ता आहे. घर खूप मोठं आहे, फक्त माणसं कमी आहे तिकडं. जय श्री ताई नमस्कार बोला. ओम नमः शिवाय. विद्याताई नमस्कार. आज विद्याताई निवांत लाई वाटली म्हणून म्हणता कपडे कोण शिवणार. आज गावाला आलो म्हणून बसलो निवांत.
आई गारा होईन हो त्याचा.
बाई पण हे गवतात जवळ न माय.
जळत कायचं ते आणखीन आता हिरवं मस्त जसं तसं हे झालं की.
मग का ते गवतात जीव
आ इकडं वर खेळ ना.
गवतात जीव वाटतो न माय. मध्ये हेच काम राहायचं आहे, गवत काढायचं, उपटायचं, दिवस निघायचं.
ते औषध मारून द्यायचं एक टाकी एकदा मग.
एकदा चारचा मारलं तर किती गवत काढा नाही.
नाही पण मग आता हे बरसातीचा.
हे गवत काढ.
हाय, नमस्कार नमस्कार, जयशंकर. लाईक डन, धन्यवाद. आज ऐकलं दौरा दादा इकडं. आज गावाला आलोय गावाला. जयश्री ताई हाय. अरे दादा हाय. आणि दादा आज आलंय पेमेंट आलंय डायरेक्ट फोन पेला. हो, इतके दिवसाचं आत्ताशी आलंय ती. धन्यवाद, अभिनंदन.
पाहुणा कशाला जायला तिथे?
तेच ना, नाव काढायचंच तशी कागद
तिथं तो बोलतो का नुसतं जातो मग.
लिहून अर्ज दे ना ते गोपी बाप्पांनी येऊन.
काढा काढा बाई, जसं कोणी
सुतक आहे का? हो सुतक आहे ना, चुलत सासरे वारलेले. जयश्री ताई हाय.
जयश्री ताई कुठून आहात?
काय म्हणतो?
<coughs> कसे आहेत? मी मस्त ताई.
उद्या जायचं म्हणजे
आज जाऊ का मग मी? उद्या? आज काऊन नको जाऊ?
राहिलं.
बर, उद्या जाते उद्या. वैभव तुझं नाव
कुठ झाली कुस ही ताई कोण्या गावची? हं? मंगुळची आहे कचगाव मंगुळची.
काय? मंगुळची आहे मी, मंगुळची, कोल्हापूरची आहे.
ताई मंगुळची आहे.
मी कधी म्हणलं तुला मी मंगुलची आहे म्हणून?
अहो, त्याच्यात फोन येते बाई तुझ्यावाले. ताईचा फोन केलता मला. मी आली म्हणा, मी आई म्हणा चहा ठेव म्हणा. मग ताई म्हणे मी घेऊन जाते म्हणा. फोन येते त्या बाई तुझ्यावाले.
हेच आहे नाव हो का वैभव दादा? आणि ज्यांना ज्यांचा आयडिया आहे त्यांनी त्यांनी कमेंट करून ठेवा चॅनलला.
तिकडे.
मराठी सॉन्ग मराठी. नमस्कार नमस्कार विकास दादा, नमस्कार. वैभव लाईक डन, धन्यवाद. काय जयश्री ताई बोला.
काय जयश्री ताई बोल वैभव बोला, जयश्री ताई बोला. कुठून आहे तू वैभव दादा? सांग कुठून येतं? पुणे. वैभव दादा लाईव्हला लाईक करा. जयश्री ताईला लाईव्हला लाईक केलं का तुम्ही? नमस्कार संजय दादा, हाय, श्री स्वामी समर्थ. आज आईकडं आलोय. आईच्या गावी आलेलो आहे, आईच्या गावी, माहेरी, आई वडिलाकडं.
जयश्रीताई गेलात का? बरं, लायला लाईक करा सगळ्यांनी. तिकडे कशाला गेलते? रस खायला. तब्येत पण बरोबर नाही. रात्री आलो, आता उद्या सकाळी जायचं परत. गाव मंगरूळ गोदनखेडा आहे. श्रीताई आहे. नेटवर्क प्रॉब्लेम चालू होता ना. नाही नाही, बंद नाहीये फोन. इथं पाणी कुठून पडून राहिलं आई? स्लॅबवरचा
हा ना इथं पाणी समोर आहे.
कस काय गडे?
आली आजी बाजार करून. काय होतं आजारी का? नाही, काही काम पण होतं आणि इकडं बड्डे होता. रस पण खाऊन झालाय. वैभव बोल, कांदा भाजले शेत का? हे बघा कसे कांद्याचं नियोजन केलंय आईने मस्तपैकी. आई तू बोलत नाही ग. बोल ना जयश्री ताई, बोल ना. आई कोणाची पोरगी?
बाबूची.
नीट राहते काय ते गावात?
घरी येतेच नसते ते दिवाळीच्या उन्हाळ्याच्या.
टीव्ही बंद केली का?
ते का टाईम
बंद निंदून काढलाय ते बारीक चिरीक गवत.
किती रे तो? किती वर्गाला आहे? दहावीला गेले.
शाळा टाकायची पोरगी मग दहावीला गेले ना, शाळा टाकायची पोरगी बोलायला आणि त्याला
कोणत्या गावाचा बाजार आहे? बाजार
बाई, काम एवढं मोठं नाही शांती सारी एवढं काय करतच मला.
बसले आणि ते उघड वा- वाळत असेल ना आता हरभरा ती.
एका ठिकाणी बसत नसेल ती.
मग
तर मिळत ते.
काय करते मग?
ते तिलाच माहिती.
सकाळी बंद कसं जमा करून घ्या, एवढं बोलल्याचं झाड द्यायला.
आई इकडे ये बा.
अहो, तिथं दोघं काम नाही करत, आणि ती मोठी देत असेल ती.
कोणाच्या वर्षात बाय काही गोळा करायला.
मदर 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 कोणत्या गावचा बाजार? वडील गेले शेतात. आता गेली ती कारण बाहेर गवत वगैरे काढले आतापर्यंत. ओके, तुम्ही यायचं म्हणून लावून घेतलं ते आता. हा. अं, प्रशांत दादा चहा घेऊन आले.
मटकेल वाला माळ हिंडत असं.
ही आहे माझी मदर. नमस्कार कर, नमस्कार नमस्कार नमस्कार. ताई भांड ग. जयश्री ताई, तुम्हाला माहिती आहे मी घरीच पहिलीच टेन्शन मध्ये असे भांडण, तुम्हाला कुठून भांडू परत. जयश्री ताई आई आहे.
आणि गणपतजा म्हण नमस्कार.
म्हणजे नमस्कार म्हण.
जय जयश्री ताई तुला नमस्कार घालून राहिल्यात.
म्हणजे.
म्हण नमस्कार मंडळी. किती घामाला उन्हात काही काम होतं का जायचं? जेवण झालं का? जेवण सकाळचं की दुपारचं? आई जेवण झालं का? आई एकदाच जेवण करते. जयश्री नमस्कार. जयश्री ताई पण नमस्कार. नमस्कार. माय बाई माझ्या.